नमस्कार मित्रमैत्रिणी, हिवाळा म्हटला की त्या हिवाळ्यात अगदी ताजे हिरवेगार मटार, गोड गोड मटार आपल्याला मिळू लागतात. तर आपण आज त्याच मटारपासून अगदी पदर सुटलेली अगदी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, ती म्हणजे कचोरी. कचोरी अगदी खुसखुशीत सुद्धा बनेल, खायला अगदी चविष्ट सुद्धा लागेल, म्हणून व्हिडिओ अगदी पूर्ण शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. परात घ्यायची, त्याच्यामध्ये घ्यायचे आपण पीठ, मैदा घ्यायचे अगोदर एक वाटी आणि एक वाटी घ्यायचे गव्हाचं पीठ. इथे तुम्ही दोन वाटी गव्हाचंही पीठ घेऊ शकता किंवा दोन वाटी मैदा घेऊ शकता. नंतर याच्यामध्ये घालायचं आपण जे आपण पोहे खातो त्या चमच्याने चार चमचे आपण घालायचे तेल. म्हणजे मोण चांगलं असलं पाहिजे, मोण चांगलं असेल तरच आपली खुसखुशीत कचोरी बनेल. चवीपुरतं मीठ घालायचंय. पीठ चांगलं अगदी चोळून घ्यायचं. चोळल्यानंतर पिठाचं पिठाचं मिश्रण थोडंसं हातामध्ये घ्यायचं आणि जेव्हा आपल्या हातामध्ये मूठ बांधली जाते म्हणजे हे पीठ अगदी कचोरीसाठी अगदी परफेक्ट झाले, नक्कीच खसखस खुसखुशीत बनणार आहे. पाणी मात्र घालताना अगदी बेताने थोडं थोडंसं पाणी घालूनच पीठ अगदी मळून घ्यायचं. ही टिप्स नक्की लक्षात ठेवायची की जास्त कडकही करायचं नाही पीठ आणि जास्त नरमसुद्धा नाही. आणि अशा पद्धतीने आपलं पीठ मळलं गेलं, बघा व्यवस्थित पीठ नरमही नाही आणि कडकसुद्धा नाही. दहा मिनिटासाठी आपण त्याला अगदी झाकून ठेवूया, म्हणजे चांगलं थोडंसं फुगलंही जाईल. आता पीठ जोपर्यंत आपण झाकून ठेवलं तोपर्यंत साळण्यासाठी तयारी करूया. मिक्सरचं भांडं घ्यायचंय, त्याच्यामध्ये एक वाटी घालायचे आपण मटार, त्याच्यामध्ये घालायचं नंतर लसणाच्या पाकळ्या, अगदी चार पाच लसणाच्या पाकळ्या घाला. त्याचबरोबर आल्याचा तुकडा घालायचा, छोटासा आल्याचा तुकडा घालायचा आणि हिरव्या मिरच्या, इथे तीन हिरव्या मिरच्या मी घेतल्यात. आणि हे मटार आपल्याला वाटताना मात्र अगदी जास्त पेस्ट करायची नाहीये, अगदी ओबडधोबड म्हणाल ना तर पल्स मोडवरती तुम्ही अगदी बंद चालू करून ज्या पद्धतीने मी केलं त्याच पद्धतीने आपण इथे वाटून घ्यायचं. आता बघा आपले मटार वाटले गेलेत तर आपण पटकन याला फोडणी देऊया, कारण का मटार हे कच्चे आहेत, आपल्याला फोडणी देऊन त्याला परतून घ्यायचे. तेलावरती जरासं जिरं घातलं की तडतडायला द्यायचे, तडतडल्यानंतर बडीशेप घालायची, बडीशेप घालून नंतर हिंग घालायचे. आता हिंग, जिरं आणि बडीशेप चांगली थोडंसं परतून घेऊया. परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ज्या पद्धतीने आपण हे जिरं सगळं परततो, एक चमचा घालायचा आपण त्याच्यामध्ये बेसन. बेसन घालून या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे मंद गॅस करून. बेसन कारण का कच्चं असतं म्हणून कच्चं राहता कामा नये, कच्चं राहिलं तरी चांगलं लागणार नाही, म्हणून अशा पद्धतीने थोडंसं अगदी त्याला अगदी भाजून घ्यायचं. आता अशा पद्धतीने जेव्हा सुवास येतो तेव्हा कळतं की आपलं ते भाजलं गेले. हळद घालायचे अर्धा चमचा, एक चमचा छोटासा घालायचा लाल तिखट, कारण हिरव्या मिरच्याही घातल्यात. आणि नंतर आपण त्याच्यामध्ये घालायचं धणेपूड. इथे गरम मसाला जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घालू शकता, मी इथे घातला नाहीये. पुन्हा हे मिश्रण चांगल्या या बेसनमध्ये चांगलं परतून घ्यायचं आपलं. आता हे परतलं गेलं की जे आपण मटार वाटून घेतले होते ते सगळे मटार अगदी पूर्ण मिक्सरमधून काढून सगळे आपण त्याच्यामध्ये घ्यायचे. आता मटार कच्चे असल्यामुळे या आपण त्याच्यावर चांगले परतून घेऊया, म्हणजे काय होईल त्याचा तो कच्चेपणा आहे ना तो नक्की निघ नक्की निघाला पाहिजे. कच्चे असता काय नाही, मटार कच्चे राहता कामा नये, म्हणून चांगलं याच्यामध्ये परतून घ्यायचं. आता अशा पद्धतीने चांगलं थोडंसं परतून घेतलं की नंतर ह्याला आणखीन थोडीशी चव छान यावी म्हणून काय करायचं, एकच उकडलेला बटाटा टाकायचा.
आता बटाटा टाकून अगदी त्याला एक दोन मिनटं त्याला चांगलं परतायचं. हवं तर तुम्ही गॅस बंद केली आणि नंतर केलं तरी चालतं. मीठ मात्र बेताने जरासं घालायचं, कारण का इथे घालणार आहे चाट मसाला. चाट मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं म्हणून मीठ अगदी कमी घाला. चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर टाकला तरीसुद्धा चालेल. पुन्हा आपण सगळं मिश्रण मिक्स केलं, कोथिंबीर टाकलं. आता हे सारण आपलं छान रेडी झालंय. तर या सारणाला थोडंसं मिक्स केल्यानंतर ह्याला पटकन काढूया. गॅस बंद केली आहे आणि आता काढून याला थोडंसं चांगलं थंड करून घ्यायचं आहे. अगदी चांगलं एखादा पंख्याखाली अगदी पाच मिनिटासाठी ठेवून द्यायचं, जास्त वेळ नाही. जरासं कोमट झालं तरी हरकत नाही. सारण बाजूला ठेवले तोपर्यंत बघा पिठाकडे वळूया. पीठ आपलं मस्त झालेलं आहे. मी एकदा थोडंसं मळून घेतलं होतं आणि छान बघा अगदी व्यवस्थित मळलं, पाणी वगैरे काही लावलं नाही, बघा छान मळलं. अशा पद्धतीने पीठ आपण मळतो ना तेव्हा कचोरी मात्र अगदी मस्त बनते. एखादा पिठाचा गोळा घ्यायचा आणि आपण पोळपाटावर लाटायचा. आता पीठ जेव्हा तुम्ही चांगलं मळाल तेव्हा तुम्हाला इथे पीठ किंवा तेल किंवा तूप काही लावून तुम्हाला लाटायची गरज नाही. बघा आपोआप ते लाटलं जातं, कुठेही पोळपाटाला चिटकत नाही. अशा पद्धतीने चपाती लाटली गेली की जास्त मोठी नाही, या पद्धतीने थोडीशी करायची. तूप पूर्णपणे अगदी पिठाला चांगलं लावून घ्यायचं. त्याच्यावरती थोडंसं अगदी मैदा चांगला भुरभुरायचा व्यवस्थित, सगळ्या बाजूने व्यवस्थित भुरभुरायचा. भुरभुरल्यानंतर एका बाजूला चपातीचा टोक पकडून त्याला अगदी अशा पद्धतीने मी ज्या पद्धतीने व्हिडिओ तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने त्याला अगदी असं फोल्ड करायचं. अशा पद्धतीने एका बाजूला केलं की थोडंसं दाबून घ्यायचं, पुन्हा या बाजूने तसं त्याच पद्धतीने करून घ्यायचं. आता केल्यानंतर पुन्हा त्याला तिकडे तूप लावायचं. तूप ज्या अगोदरही आपण तूप लावले म्हणजे तूपच लावायचं, जर तुम्ही तेल लावलं तर तेल लावायचं. तूप लावायचं, त्याच्यावरती थोडासा मैदा भुरभुरायचा आणि भुरभुरल्यानंतर पुन्हा त्याला फोल्ड करायचं. आता हे झालं की अशा पद्धतीने त्याला थोडंसं दाबून घ्यायचं. आता दाबल्यानंतर इथे पुन्हा असं आणि चांगलं दाबून घ्या व्यवस्थित. हवं असतं तुम्ही ह्याच्यावरती सुद्धा तुम्ही थोडंसं पीठ आणि तूप लावू शकता. आणि नंतर याला पूर्ण अशी लाटी आपण चांगली अशी पूर्ण रोल करायची, अगदी लांब लचक असं करून घ्यायचं. आता अशा पद्धतीने केल्यानंतर अगदी घट्ट पिठाचं टोक चांगलं व्यवस्थितरित्या पकडून पकडायचं. बघा पूर्ण अगदी तुम्ही ना किचन प्लॅटफॉर्मवर केलं तर तुम्हाला थोडं आणखी लांब लचक मिळेल. आता अशा पद्धतीने पिठाचं अगदी टोक पूर्णपणे चांगलं अगदी घट्ट पकडायचं आणि पकडत पकडत त्याला व्यवस्थितरित्या रोल करून घ्यायचं. आता हा रोल झालेला आहे. तर जरासा जर तो टोक सुटण्याची तुम्हाला वाटत असेल की तो सुटतोय तर तिथे तूप आणि मैदा जरासं लावून त्याला चिटकू शकता, पण माझं एक ते व्यवस्थित ते चिकटलं गेले. आता इथे आपण तीन मी गोळे केलेले आहेत अगदी व्यवस्थित. बघा तुम्हाला दिसत असेल की पदर सुटल्यासारखेच वाटतायत. अगदी अशा पद्धतीने करायचं, दिसायला सुंदर वाटते कचोरी आणि खुसखुशीत आणखीन जास्त बनते. एखादी लाटी जराशी लाटून घ्यायची अगदी पुरीसारखी. लाटल्यानंतर अशा पद्धतीने जास्त अगदी पातळ नाही आणि जास्त जाडसुद्धा नाही. आता अशा पद्धतीने लाटल्यानंतर हातावरती घ्यायचं आणि त्याच्या मधोमध आपण जितकं सारण भरता येईल, जितकी लाटी असेल तितकंच आपण सारण भरायचं. अगदी लहान असेल तर भरभरून घालून त्याला अगदी दाबताना तुम्हाला जवळ करताना प्रॉब्लेम येईल, म्हणून अशा पद्धतीने घालायचं.
की लाटी जितकी असेल त्या तितक्याच प्रमाणात आपल्याला ते सारण भरायचं. थोडंसं दाबून घ्यायचं आणि सारणही आपलं व्यवस्थित झालंय, बेसन आणि बटाटा घातल्यामुळे आणखीन छान झालंय, कुठेही आपल्याला काही आपला त्रास होत नाही. आणि अशा पद्धतीने अगदी जवळ करत करत दोन्ही बोटाने टोकं अगदी जवळजवळ करत अगदी मोदक कसे करतो त्या पद्धतीने केलं तरी चालतं. सगळी टोकं आपण अशा पद्धतीने चिटकून घ्यायची. एक्स्ट्रा तर इथे पीठ काही लागलेलं नाही माझं, म्हणजे म्हणून तसाच पद्धतीने दाबून जरासं आपण हलकंसं दाबून घ्यायचे. बघा छान अशी आपली कचोरी झाली. तर मी सगळ्या कचोरी अशा पद्धतीने करून घेणार आहे. तेलही गरम करायला ठेवले. तेल मात्र अगदी मीडियम करायचं. एखादा गोळा घालून पाहायचा, कळत नसेल तर गोळा जरासा हलकासा आरामशीर वरती येतो, म्हणजे तेल अगदी जास्त कडकडीत नाही. आणि आपण आता कचोरी जितकं तेल असेल तितकं तुम्ही जास्त प्रमाणात घातली तरी हरकत नाही. गॅस मात्र या ठिकाणी टिप्स लक्षात ठेवायची, अगदी मंद करायची, म्हणून तेलसुद्धा जास्त कडकडीत असता कामा नये. लगेच झारा लावायचा नाही, एक दोन मिनिटांनी झारा लावायचा आणि अशा पद्धतीने ज्या पद्धतीने मी करते त्यामध्ये फक्त गोल गोल फिरवायचा, म्हणजे मधोमध ते जास्त अगदी आपला करपल्यासारखं होणार नाही. आणि नंतर आपोआप ते अगदी मस्त सुरेख असा रंग येतो आणि छान अगदी खरपूस अशा भाजल्या जातात. अगदी जितका तुम्ही वेळ त्याला द्याल तितकं ती कचोरी अगदी आतमधून खुसखुशीत बनते. बघा किती छान असं अगदी मस्त अगदी खुसखुशीत झाले, म्हणून अगदी पाच मिनिटं लागली तरी हरकत नाही, पण छान असं त्याला भाजू द्यायचे. बघा पदरही छान सुटलेले आहेत, अशी दिसायलाच किती सुंदर वाटते ना, तितकीच आपली ती खायला सुद्धा अगदी मस्त खुसखुशीत बनते. आता आपण या कचोरी काढून घेऊया. बघा छान अशा आपल्या कचोरी छान झालेल्या आहेत. तुम्हाला या कचोऱ्या मी काढल्यानंतर एखादी कचोरी तोडून सुद्धा दाखवेन, आवाजावरूनच कळेल की ती किती खुसखुशीत झाली होते. बघा मस्त अशी आपली कचोरी झाली आहे. आता ही कचोरी आप तुम्हाला आवडली का? आता या ठिकाणी तुम्हाला आणखीन एक सांगते, जर कचोरी जर खायला तुम्हाला आणखीन चव असेल ना तर त्याच्यावरती दही थोडंसं साखर टाकून दही टाकायचं, गोड चटणीचं ती टाकायची, जिरं भुरभुरायचं, चाट म्हणून सुद्धा तुम्ही खाऊ शकता, मस्त लागते. आपण एकदा रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकाकडे शेअर करायचे. पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.